हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. इथे सकाळीच ना आंघोळ करून आधी डाळ भाताचा कुकर लावून घेतला चिमणीसाठी, कारण दिवाळीची शॉपिंग सुद्धा करायला जायचं होतं आज. तेवढ्यात ना पार्सलवाल्याचा कॉल आला, मग काय पार्सल आणण्यासाठी गेले. तसं दिवाळीसाठीच पार्सल आलेलं होतं, पण हे अनबॉक्स करून ना नंतर दाखवते, कारण का आता शॉपिंगला जायला उशीर होतोय, तिकडे जायचं होतं. मग काय घरी येऊन पटकन आवरलं आणि निघालो शॉपिंगसाठी, पण अख्खं ट्रॅफिक जाम झालं होतं. हे भिवंडीचं ट्रॅफिक ना असंच आहे, म्हणूनच कुठे जाऊ वाटत नाही. आता त्या ट्रॅफिकमध्ये थांबून ना घसा पूर्ण सुकून गेलेला होता, म्हणूनच म्हटलं आधी उसाचा रस पिऊन घ्यावा आणि नंतर ना लागावं शॉपिंगला. आणि आजकाल ना आमच्या मॅडमचे नखरे ना असेच चालू असतात. तिला ना हा ज्यूस प्यायचा होता, पण तिला ना माझ्या चॉईसपेक्षा ना पप्पांची चॉईसच जास्त आवडते. शेवटी पप्पांची परी आहे ना.
याची नाही आपण सेल्फी काढू, काढ. मी नाही येते दीदी. याची नाही आपण सेल्फी काढू, काढ. मी नाही येते दीदी.
मग गिम्बल आणला असता माहिती आहे का मी?
हा गिम्बल घेऊन
हा.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही मिळून.
मग.
तशी दिवाळीची काही जास्त शॉपिंग करायची नाही, कारण का तर मी घरी ना काहीच नाही बनवणार, कारण मम्मीने आधीच सांगितले तेलाचं बिलाचं काही बनवायच्या नादाला लागू नको, पोरगी आगाऊ आहे. आणि खरंच माझी पोरगी लय आगाऊ आहे, त्यामुळे मी हे सगळं ना करणारच नाही. त्यामुळे ना फक्त घरासाठी लागणारा किराणाच घ्यायचा होता.
तसे ना आज खूप जास्त सबस्क्रायबर्स भेटले, पण सगळ्यांचा काही व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण काही जण गाडीवर भेटले तर काही जण काम करताना भेटले. आणि खरं ना त्या सगळ्यांना भेटून ना खूपच छान वाटलं. आणि आता भरपूर लोकांना ओळखायला लागले, त्यामुळे ना अजून भारी वाटतं. इथे किराणाच घ्यायचा होता, पण कोणती गोष्ट घ्यायची कोणती नाही हुडकू हुडकूच ना वैताग आला होता. त्यात ही चिवताय आमचं काय वेगळंच चालू होतं आणि ह्या चिवतायचं काय तर वेगळंच चालू होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना मोती साबण. मोती साबण ना मी ध्येनानं घेतला, कारण का तर मोती साबणाशिवाय ना दिवाळी वाटतच नाही.
चिमणे.
दात आहेत का तुम्हाला? ऐ दात आहेत? पडशील पडशील पडशील. आता शॉपिंग करून घरी निघून आलो आणि म्हटलं सकाळी आलेलं पार्सल आधी उघडून बघावं, म्हणजे कसं डॅमेज वगैरे आलं असेल तर रिटर्न मारायला बरं पडतं. तर यामध्ये ना दिवाळीसाठी ना मी सेलवरच्या पंत्या मागवलेल्या होत्या, पण मला वाटलं नव्हतं एवढ्या छान क्वालिटीच्या ना ह्या पंत्या मला भेटून जातील. आधी म्हटलं चालू करून बघावं, नाहीतर द्यायचा बंद पडक्या. पण ह्या पंत्या चालू करताच ना दिवाळीचा फील यायला लागला लगेच. एवढ्या कमी किमतीत ना एवढे छान प्रोडक्ट ना फक्त मेशोच देऊ शकतो बाबा. मला तर ह्या पंत्या ना खूपच जास्त आवडल्या, कारण का तर मला चिवतायचं टेन्शन नाही आता, म्हणजे कसं पंतीला वगैरे जाऊन पकडायची नाही ना, म्हणून म्हटलं.
पकड पकड. हा वा, छान आहे, छान आहे.
तिला मुरमुरे खायला द्या बरं, काय तर प्लेट घे. हम तुला खाऊ देते, मग तू शांत बसतेस. बापू फुटते फुटते फुटते. हा इकडे मम्मा. चालू केलाय का व्हिडिओ? दिवाळीची शॉपिंग थोडीशीच केले, पण काय काय केलंय ना ते तुम्हाला दाखवते मी. बाबा खूपच जास्त महाग भेटते सगळं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, गरीबाची दिवाळी कशी सेलिब्रेट होणार एवढ्या महागाईमध्ये.
हे घे चिमणे तुझं मुरमुर.
तिला बसू द्या. हे तोरण घेतलं घरासाठी, मस्त वाटायला, पण हे टिकतंय कसं होतंय माहित नाही. हे 300 रुपये सांगितलं होतं, पण 50 रुपये डिस्काउंट होतं, 250ला भेटलं. आता बरोबर भेटलं का नाही माहित नाही. ठीक आहे, मला तर ओकेच वाटायला, महागच आहे तसं. <laughs> 250 रुपयाला हे भेटले, हे घेतलं.
दिवाळी असल्यावर महागच भेटते सगळं, माहिती आहे ना, सणवार असल्यावर.
कधी पण महागच भेटतात असल्या गोष्टी. हे 300 आणि हे 2. ह्याच्यामध्ये मोठं घ्यायचं होतं, मोठे तर मला भेटलेच नाही. तर म्हणजे अशा सेम कलरमध्ये होते, पण असा पिवळा हिरवा अशा कलर होता, तो कलर वेगळा दिसत होता. मला सेम अशा कलरमध्ये पाहिजे होतं, मग त्यामुळे मी हे छोटेच घेतले. असं पण जास्त जागा नाही आपल्याकडे अडकवायला, त्यामुळे ठीक आहे. हे 100ला 2 भेटले.
खा तू खा.
मेशोवर एवढं स्वस्त भेटत होतं, आता पश्चाताप व्हायला, म्हटलं मागवाय पाहिजे होता मेशोवरूनच.
मागवलं नाही.
फेकायचं नाही, खायचं.
आणि आता मागवून ते लवकर भेटणार पण नाही, त्यामुळे मग कॅन्सल. आणि एक आकाश कंदील घेतलाय. कुठे असा साधावालाच आहे. हाच 250ला सांगितला होता, 200ला दिला. अशामध्ये ना लाईट लावली की मस्त दिसतं है ना. धूम. आता हे सगळं जाऊ द्या. आता किराणामध्ये, किराणा काय नाही, घरचंच भरले, कारण दिवाळी तर मी काय करणार नाही, कारण का तर ही चिवताई करून देणार नाही. हे मॅडमचे गव्हाचे मुरमुरे आणले, एक पॅकेट आणलं होतं फक्त मागच्या वेळी, पण तिनं पार केलं, ते पुरलंच नाही म्हटल्यावर नाही. हे साबण ठेवाय, हे असे छोटे छोटे पिल्लं असलं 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 काय तर भरावं लागतंय ना. हे घे मम्मा तुझं. ही पितांबरी आहे, हे घरचंच आहे. मसूरची डाळ, साखर, मैदा, सगळ्यात मेन हा मोती साबण. दिवाळी म्हटलं की आधी मोती साबण आला पाहिजे. एकदा बघा ना व्हिडिओ हालत तर नाही, इकडं तिकडं पण हालतंय. एकदा उठून बघा. हा वास, हा साबण वापरला नाही ना असं वाटतच नाही दिवाळी आहे म्हणून, है ना. मेन साबण पाहिजे हा मोती साबण. मम्मा तू करणार ना हे साबणानं आंघोळ? हो ना, ओके आहे ना? या. हा मोती साबण, हे पॅनकेक, हा पॅनकेकच बोलतात ना याला, काय माहित, केक आहेत टुटी फ्रुटीवाला, मला आवडते, हे घेतले. पुन्हा हे चिमणीसाठी हे घेतले,
काय ती मिक्की माऊस आहे काय?
ह्याच्यामध्ये मुरमुरे वगैरे असं म्हणजे वरचं खायला देण्यासाठी. नाही हा डबा तर मी घेतलाच नाही, हा कसा आला ह्याच्यात?
चिमणीने घेतलाय.
मम्मा का पण उचलायला का तुम्ही? डबा घेऊन आले. अयो अजून एक
दोन डबे उचलल्यात आम्ही.
हे आहे भांड्यासाठी. हे कसं असतंय खरं माहित नाही मला सिस्टीम ह्याची. जाऊ दे, ओपन करत बसा. हे ऑफरमध्ये फ्रीमध्ये फ्री भेटलं ना, मग हे उचललं. <laughs> फ्रीवर फ्री भेटलं की पहिलं उचलायचं, सोडायचं नाही काय. हे भांड्यासाठी हे काय रूम फ्रेशनर
काय हे काय ग? अरे अच्छा असं आहे का?
हे दिलंय ना, कसं वापरायचं माहित नाही. ते आहे हे फ्लोअर क्लीनर, इंद्रायणी तांदूळ. बापरे, चिमणीसाठी इंद्रायणी तांदूळ मी एवढं बघितलं, मला भेटलंच नाही. आणि फायनली तिथं डीमार्टला भेटलाय. वास पण मस्त येतोय. गिचगा भात होतो ना, मग तिला खायला असं सुटसुटीत भात बराबर नाही जात ना, पण भेटतच नव्हते इंद्रायणी तांदूळ. पुण्याला फेमस आहे, पुण्याला भेटते, पण इथं भेटत नव्हते. फायनल मला भेटलेत, मग 1 किलो आणलेत. आता तिला अजून नको ना तोंडात घालूस, रब्बर रब्बर घालायला ना,
हो का? काय ते हो का असं आहे?
ते दाबल्यानंतर येत. अरे बापरे, तसं करत बसायचं का?
ह्याला याच्यात घ्यायचं असं.
बस.
घास भांडे.
मला वाटलं हे असं दाबायचं, दाबल्यानंतर वर येते ते वाला आहे मला वाटलं. हट, वेस्ट झालं ते, जाऊ दे काहीतरी. हे इंद्रायणी तांदूळ,
त्या काय कोण घालते तोंड?
हे साबण, हे आमच्या चिमणीची टूथपेस्ट आणि हे ब्रँड कंपनीचंच आहे.
ठीक आहे,
काय ही कंपनी अँचॉर.
दाखव.
हा ब्रश आलेला आहे त्यासोबत.
बघ चिमणी बरस तुला.
आणि ही मॅडमची टूथपेस्ट. दात आले तिला, आले नाहीत नाही, लय दात आले. तिने एवढी रडत होती ह्या टूथपेस्ट नाही, हे नाही घेण्यासाठी, ब्रश घेण्यासाठी एवढी रडत होती ना. ब्रशच घे माग घरी अजून तिचा ब्रश आहे तरी पण तिला अजून ब्रश पाहिजे. हा पण सेम थोडा वेगळा आहे, तशातलाच ब्रश आहे. डायरेक्ट देऊ नका, तसाच तोंडात घालून धुतल्यानंतर द्या.
धुतल्यानंतर घे का बाई.
आणि ही पेस्ट, तिला दात आलेत ना, आता दात घासायची सवय लावते तिला. हो ना मम्मा? हक तुझी पेस्ट आता आमच्या मागं लागायचं नाही. त्यात काय नाही, तूर डाळ, मूग डाळ, बस एवढी शॉपिंग आहे.
कुठला फ्लेवर आहे तो?
काय नाही दिवाळीचं काय नाही, हेच घेतले दिवाळीसाठी. बाकी हे सगळं घरातलंच आहे, कारण मी काय बनवणारच नाही. घरातलं सामान संपलेलं तेच भरले. बाबा हे वेगळं आलं, नीट बघायला पाहिजे होतं. मीशोवरनंच मागवलेलं परवडलं. अंगाव मार्चीला परफ्यूम गत.
हे रूम फ्रेशनर आहे ना?
वास मस्त आहे, फ्रेश. चला आता हे भरून ठेवता, राडा कमी होतोय. खायला काहीच नाही आणलं ना, हेच आणलं फक्त.
मला पण दे. हे घे मामा. वजन आहे वजन.
छोटंवालंच हे करा मला द्या त्याची. अजून काय तर होतं ना? नाही. चिवडा कधी बनवणार आहे?
उद्या.
जास्त दिवाळीला काय तसं बनवणार नाही, कारण का तर चिमणी तेलाच्या गोष्टी नको रे बाबा, हात जोडतो. चिवडा वगैरे फक्त बनवतील चिमणीचे पप्पा तेवढंच, बाकी सगळं विकत आणेन. तर मिठाई येईलच बद्दल तेवढं. हे तसंच ठेवून द्या एकच. हेच कितीदा दिवस जाईल आपल्याला, तीनच टोकुरे आपण. नाही ना.
होतो का याच्यात?
हा वता.
पूर्ण होतो का?
वता नको, बस झालं, नंतर बघू. ट्राय तर करू आधी कसं आहे.
हे त्या दिवशी तू डोक्याला लावतेस का?
हा ना, ते प्रमोशनवाले काय पण करायला होतात.
हो का असं?
ते करायला लावलं आणि ती क्लिप पण घेतली ना, माहिती आहे का? विंबार वतून दाखवा बोलले आधी.
हो का असं आहे.
आणि ती क्लिप पण नाही घेतली माहिती आहे का? हा नाही, कामाचंच आहे. 2 ड्रॉप वतायचे, पाणी ओतायचं आणि भांडी घासत बसायचं.
लॉक पण होतो काय?
काय माहिती.
लॉक पण होतं काय?
हा, ते लॉकची सिस्टीम भारी आहे, नाही तर चिमणी वाट लावते. कशाला काढायले? हो, भांडी घासायची आहेत का आता? बाबू तुम्ही का बसा. काय खाणार आहे? काय खाणार आहे?